मुख्यमंत्री संघ मुख्यालयात हेडगेवार स्मृतीस्थळाचं घेतलं दर्शन. शिंदे रेशीम किडे घेऊन रेशीम बागेत गेले असतील, मुख्यमंत्र्यांच्या संघ मुख्यालय भेटीवर बरसले राऊत. बौद्धिक हे दीक्षाभूमीवर होतं, आमची फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा. रेशीम बागेतल्या बौद्धिकला दादा गटाच्या अनुपस्थितीवर मिटकरींचं तिखट प्रत्युत्तर. लक्षवेधीला मंत्री उपस्थित नसल्यानं बच्चू कडू आक्रमक, तर रात्रभर कामकाज चालत असल्यानं होतो उशीर, वळसे पाटलांची सारवासारव. कोरोनानं पुन्हा वाढवलं टेन्शन. केरळमध्ये दिवसभरात 292 नव्या रुग्णांची नोंद. महाराष्ट्रातही रुग्णसंख्येचा चढता आलेख. तर आज केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी बोलावली महत्वाची बैठक. आणि उपराष्ट्रपतींच्या नकलेवरून राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी व्यक्त केली नाराजी. 20 वर्षांपासून मीही हे सहन करत असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया.